मित्रांनो, सरते शेवटी एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यामध्ये येऊन त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलं की मी मुख्यमंत्रीपदासाठी कुठेही अडून बसलेलो नाही. बघा, तीन असे महत्त्वाचे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्याला अनुसरून जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी जवळपास सरेंडर केल्याचं दिसतंय. बघा, या संपूर्ण घटनाक्रमांची आपण जर बघितलं, क्रोनॉलॉजी जर का आपण बघितली तर सुरुवातीला निकाल लागल्याबरोबर आपल्याला बघावं लागेल. एकतर महायुतीतील घटक पक्षांना आपली सत्ता येईल असं अजिबात वाटत नव्हतं आणि त्यामुळे त्यांची सुद्धा फारशी कुठलीही तयारी नव्हती. किंबहुना निवडणुकीला सामोरं जाताना एकनाथ शिंदे यांचा चेहरा समोर केला होता. मात्र निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण हे आम्ही नंतर बसून ठरवू असं देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलं होतं. परंतु या तीन अशा काही घटना घडलेल्या आहेत की त्या घटनावरून कुठेतरी भाजपने सुद्धा एकनाथ शिंदे यांना साईडलाईन केलं असून तुमचे जरी 57-56 जे काय आमदार आहेत ते असतील तरी त्याचं राजकीय मूल्य आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. बघा, या संपूर्ण घटनाक्रमाची सुरुवात होते दिल्लीतील बैठकीपासून. आपल्याला माहिती असेल की निकाल लागल्यानंतर अमित शाह, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये एक बैठक झाली. सुरुवातीला ही बैठक देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांच्यामध्ये झाली. नंतर अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्यामध्ये बैठक झाली आणि त्यानंतर 1-2 तासानं एकनाथ शिंदे त्या बैठकीमध्ये आले आणि नंतर त्यांच्यामध्ये बैठक झाली. म्हणजे जवळपास हा मेसेज जनतेमध्ये गेला की भारतीय जनता पक्षाला आता एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजितदादा हे जवळचे वाटतायत. याचं कारण हे तसंच आहे, कारण मागच्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं आपली लोकप्रियता वाढवली आहे त्याचा कुठेतरी भविष्यामध्ये आपल्याला फटका बसू शकतो. त्यामुळं आपल्या स्वतःचे 132 आमदार निवडून आले असताना एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत ठंडा करके खाव ही जी भूमिका आहे ती घ्यायला पाहिजे अशी कुठेतरी चर्चा झाली असं बोललं जात आहे. आणि त्यामुळे ती चर्चा झाली आणि असं म्हटलं जातं की त्या चर्चेनंतर एकनाथ शिंदे यांनी काही स्वतःच्या मागण्या ठेवल्या. आता एकनाथ शिंदे यांनी कुठंतरी माइंड गेम खेळायला सुरुवात केली. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी गृहमंत्री पदासारखं पद, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड इंटरेस्ट आहे, त्या पदाची मागणी केली आणि नंतर ज्या काही मागणी केली त्याच्यामध्ये बदल होणार नाही, त्यावर चर्चा होणार नाही, त्यामुळे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. एकदा का पदांचा सर्व काही सोक्षमोक्ष झाला की सरकार स्थापना कधी करायची किंवा शपथविधीचा कार्यक्रम कोणत्या दिवशी ठेवायचा हे आपण ठरवू अशी चर्चा त्या ठिकाणी झाली असं बोललं जात आहे. एवढी चर्चा करून एकनाथ शिंदे हे आपल्या मूळ गावी, आपली तब्येत बरी नाही असं सांगून दरे या आपल्या मूळ गावी गेले. 1-2 दिवस ते या ठिकाणी राहिले. मात्र एकनाथ शिंदे यांचा ॲटिट्यूड काही कमी होत नाही हे भारतीय जनता पक्षाला सहन करण्यापलीकडचं होतं.
आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांना कुठेतरी जमिनीवर आणावं लागेल याचा विचार भारतीय जनता पक्षानं बहुधा केला आणि कालच त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांना कुठेही विश्वासात न घेता, कुठेही विचारात न घेता जर दुसरा दणका दिला तो म्हणजे काल त्यांनी 5 डिसेंबर या तारखेला 5 वाजता सरकारचा शपथविधी होईल असं जाहीर करून टाकलं. असं म्हटलं जातं की ज्या काही मागण्या दिलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा झाल्यानंतर तारीख फिक्स केली जाईल अशी शिंदेंची अपेक्षा होते. मात्र तुम्हाला जे काय आम्ही देऊ ते विना अट घ्यावं लागेल असं कुठंतरी भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना सुनावलेलं दिसतंय आणि त्यामुळं तुमच्या मागण्याला फारसी काय आमच्या लेखी कुठेही किंमत नाही असं दर्शवण्यासाठी एकनाथ शिंदे नसतानाच भारतीय जनता पक्षानं स्वतःच 5 डिसेंबर ही तारीख घोषित करून टाकली आणि एक प्रकारे एकनाथ शिंदे यांना हा मेसेज दिला की आम्ही तुम्हाला फारसं महत्त्व देत नाही. आता आपल्या मागण्यांचा कुठेही पॉझिटिव्हली विचार होत नाही ही गोष्ट एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आली. काल देवेंद्र फडणवीस यांनी कुठेतरी एक चर्चा अशी सुरू झाली, माध्यमामध्ये बातमी आली की देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना फोन केला. फोन केल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या दरेगावामध्ये त्या ठिकाणी हेलिकॉप्टर पाठवण्यात आलं आणि त्यानं एकनाथ शिंदे हे ठाण्यात आले. दुसरी वेळ अशी होते की एकनाथ शिंदे यांना दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि दुसऱ्यांदा स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी कुठेही नाराज नाही, माझी तब्येत खराब होती, त्यामुळं मी 1-2 दिवस रेस्टसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मुख्यमंत्री पदासाठी माझी कुठेही काहीही महत्वाकांक्षा नाही, हे दुसऱ्यांदा एकनाथ शिंदे यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. नव्हे असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे यांच्यावर ही वेळ भारतीय जनता पक्षानं आणली की वारंवार त्यांना मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे सांगायला त्यांनी भाग पडलं आणि त्यामुळं आता भारतीय जनता पक्षापुढं बार्गेनिंग करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. आणि त्यातच अजितदादा पवार यांना भाजपनं काहीसे जवळ केलंय, त्यामुळं आपलं आता पूर्वीसारखं चालणार नाही हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आलंय आणि त्यामुळं ज्या काही पदांची मागणी एकनाथ शिंदे यांनी केली होती ती पदं त्यांना मिळणार नाही हे जवळपास आता स्पष्ट झालंय. त्यामुळं मागच्या 2-4 दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांनी माइंड गेम खेळण्याचा प्रयत्न केला, मात्र भाजपनं पद्धतशीरपणे त्यांना जमिनीवर आणलंय. त्यामुळे आता तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच एकनाथ शिंदे यांनी ज्या काही महत्त्वाच्या पदांची मागणी केली भाजप ती पुरवेल का? शक्यता तर वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.